असहकार चळवळीचा कार्यक्रम. 4 सप्टेंबर 1920 रोजी कोलकाता येथे भरलेल्या काँग्रेसच्या विशेष अधिवेशनात असहकार चळवळीच्या कार्यक्रमावर शिक्कामोर्तब करण्यात आले. असहकार चळवळीचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे होता. असहकार चळवळीतील नकारात्मक कार्यक्रम. ब्रिटिश सरकारने दिलेल्या पदव्या, मानसन्मान यांचा त्याग करणे. परदेशी वस्तूवर बहिष्कार टाकणे. सरकारी सभा, कार्यक्रम, दरबार, समारंभ आदींवर संपूर्णपणे बहिष्कार टाकणे. ब्रिटिश प्रणीत शाळेत, कॉलेजांवर बहिष्कार टाकणे. ब्रिटिश न्यायालयांवर बहिष्कार टाकणे. इसवी सन 1919च्या कायद्यानुसार अस्तित्वात येणाऱ्या प्रांतिक कायदे मंडळावर जनतेने बहिष्कार टाकावा व कोणीही मतदान करू नये. ब्रिटनहून कोणताही अधिकारी किंवा पाहुणा आल्यास त्याच्या स्वागत समारंभास भारतीय जनतेने बहिष्कार टाकावा. इंग्लंडने मेसोपोटेमियात जी लष्करी भरती सुरू केली आहे त्यावर बहिष्कार टाकावा. सरकारी नोकऱ्यांचा.